चला पटापट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन ते ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुम सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण येणाऱ्या आगामी भरतीसाठी जसं की लेखा कोषागार, वनरक्षक, वनसेवक, तलाठी या भरतीसाठी आपण काय करत आहोत, PYQ series घेत आहोत. चला, कोण कोण आलंय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? येस संकेत, क्लिअर बाळा? येस. लावा. Okay, one word substitutions. Okay Sanket ji, can you tell me I am audible and audio and video is clear? Please let me know. Question number first clear आहे का? पटापट सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज वगैरे वाढू, कमी जास्त करू, काय करू? ओके संकेतजी, ऑल क्लिअर. चला थांबा, 10-15 सेकंद थांबा, आपण चालू करू. PYQ series आपण चालू केलेली आहे. Question number first, select the option that can be used as a one word substitute for the underlined group of words. म्हणजे काय की वन वर्ड सबस्टिट्यूट. आता बघा, म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूट कसं असतं की फॉर एक्झाम्पल त्याचं डेफिनेशन लॉंगमध्ये दिलेलं असतं आणि शॉर्टकटमध्ये आपल्याला सांगायचं असतं. आता बघा, people from the nearby village were move, म्हणजे काय, शेजारच्या गावामधले शेजारी, were move to the safer place, कुठं सुरक्षित ठिकाणी गेले होते. Because one बघा, because of the molten rock that came out of the volcano. म्हणजे काय बघा, तुम्ही जर बघितलं असेल, आता बघा मोल्टन म्हणजे काय, मोल्ट म्हणजे वितळणे, वितळलेला, वितळणे. रॉक बघा, तुम्हाला माहिती आहे का काय असतं? What we call, very good Sanket ji, क्या बोलते उसको? म्हणजे बघा डर्ट, डर्ट म्हणजे काय, घाण. डर्ट म्हणजे काय, घाण. लावा म्हणजे लावा. लोम म्हणजे काय, चिकन माती. लोम आणि क्ले म्हणजे काय, चिकन माती. बघा जे काय होतं जमिनीमधून जो म्हणजे काय निघते, आग निघते, व्होल्कॅनो, व्होल्कॅनो निघतो, volcano. What we call it's volcano काय म्हणतात, लावा. मराठी काय म्हणतात त्याला, लावा. The word is for very good Rahi, काय आहे, लावा. Okay, take next question.
पुढचा क्वेश्चन घ्या. Dash select the most appropriate option to fill in the blanks. म्हणजे काय? आर्टिकल आहे, आर्टिकल्स आहे. Dash mango Vijay bought today is very sweet. म्हणजे आज जो विजयने काय घेतलंय? बॉट म्हणजे काय? विकत घेणे. बॉट म्हणजे काय? बायचा विकत. आज जे विजयने आंबे विकत घेतले ते काय आहेत? गोड आहेत. Okay, very good Jay. Okay, very good Jay. Definite आहे. येस, डिफिनाइट आर्टिकल आपण काय म्हणतो? येस, ते आंबे, तो मुलगा, तो देश, तो माणूस, ती गाडी. आलं का? मग the mango जे घेतले टुडे, जे मँगो घेतले काय आहे? स्वीट आहे. The mango Vijay bought today is very sweet. आज जे विजयने आंबे घेतले ते काय आहेत? नाही नाही, अ काय नाही राक्षस, अ काय नाही बरं, अ मँगो जर असतं तर आलं असतं, पण त्याचं डिफिनाइट सांगितलं का? टुडे आज जे घेतले स्पेसिफिक, आज जो मुलगा क्लासमध्ये आला तो हजर होता, तो खूप हुशार होता. आज जो क्लासमध्ये मुलगा आला तो खूप हुशार होता. The boy today had come in the class, he was very talented. He was very talented. Yes, specific mango, yes आहे. Very good Jay. Okay, तर मग इथं काय येणार आहे? The mango. The answer would be the mango. एक नेक्स्ट क्वेश्चन. क्लिअर आहे का? Audio video please let me know, मला पण चेक करू द्या. Yes no? पॅराजंबल आहे. येस, सांगा बाळांनो. हां, आता बघा, हे PYQ आहेत वनरक्षकचे. मी अल्टरनेट डेला काय करतोय? एक दिवस तलाठी घेतोय. बघा, अल्टरनेट डेला एक दिवस तलाठी घेतोय, एक दिवस वनरक्षक घेतोय. म्हणजे मी बघा, तुम्ही जर आपलं थंबनेल बघितलं असेल तर वनरक्षक ऑब्लिक तलाठी आहे. तर काय येणार आहे ऑप्शन बघा. It is said that this colour represent warmth, vitality, fun and positivity. असं म्हणतात की हा काय वॉर्म, व्हायटॅलिटी म्हणजे काय? शांतता. Yes. Orange is the colour of the sun म्हणजे काय? Dash it's motivates the depressed to look at life in positive. Okay, orange even helps those in depression. आता मला सांगा, वाक्याची सुरुवात काय होणार आहे? बी ने. ऑरेंज कशाबद्दल सगळं specification, it's all about orange. बघा, orange is the colour of sun. Orange B घेतलं, बी सगळ्याच ठिकाणी आहे, बी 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 सब हर जगह आहे, right? Everywhere B is there. नंतर बघा, it is बघा डायरेक्ट डॅश. मग बी नंतर कुठलं वाक्य येणार आहे? बी नंतर कुठलं वाक्य येणार आहे? येस, बी नंतर काय आहे बघा, orange is the colour of sun and it is said that this colour, कुठला कलर? जो ऑरेंज कलर आहे, represent warm, vitality, fun and positivity. B नंतर ए येतो. नंतर बघा, बी नंतर ए आला, ए कोण्या ठिकाणी आहे? फक्त इथं आहे. नंतर डी बघा, it even helps those in depression to feel cheerful again. म्हणजे जे पण डिप्रेशनमध्ये असतील त्यांना ते काय करतं? फील करतं. BADC, BADC.
It motivates depressed to know. Represent warmth, vitality, fun and positivity. B A. Yes, your answer is correct. बघा काय आहे, याच्याबद्दल बघा ऑरेंजमध्ये स्पेसिफिकेशन दिलं, नंतर पॉझिटिव्ह स्पेस आहे, नंतर काय it motivates dash dash, it even helps those in depression to feel and positive way. Okay, answer would be काय? दोन दोन. आता नेक्स्ट घ्या, पॅराजंबल घ्या, क्वेश्चन नंबर 4 सेम आहे. राक्षस, राही, जय. आता घ्या, sentence of the paragraph are given below in the jumble order. Arrange the sentence the correct order to form a meaningful and coherent paragraph. Dash dash. आता I am looking for my camel which have strayed away. Strayed म्हणजे काय, भटकला आहे. Did you see it passing by? Okay. Had the camel hurt his leg? Tenali Raman was once walking. आता वाक्य सुरुवात कशी होणार आहे मला सांगा. वाक्य सुरुवात ए ने होईल, बी ने होईल का सी ने होईल? आता बघा वाक्य सुरुवात नाऊन किंवा प्रोनाऊन ने होते, राईट राईट. मग आता इथे वाक्य सुरुवात कशी बघा, नाऊन कुठे आपला? तेनाली रमन. बघा तेनाली रमन. बघा सी काय आहे आपलं वाक्य सुरुवात होते म्हणजे ए आणि बी होत नाही, बरोबर आहे. Raman was once walking along a forest path when he was stopped by a merchant. Merchant म्हणजे काय, व्यापारी आला. नंतर सी नंतर बघा आता काय येणार आहे, सी नंतर बी येईल. ही हॅड कसं येईल डायरेक्टली तुम्ही सांगा काय येणार आहे, सी नंतर काय येणार आहे, what would be the answer? C नंतर बी येईल का ए येईल? करेक्ट आहे. मग काय मला सांगा, सी नंतर बी येईल. Okay, had the camel hurt का नंतर I am looking, बघा काय आहे, I am looking for my camel. कोण म्हटलं? Which has strayed away. Did you see it by passing? Asked the merchant. Merchant okay, C. Okay, नंतर काय आहे, सी नंतर बघा had the camel hurt his leg? Asked Raman विचारलं, म्हणजे हा कोणाचा हरपलेला होता, मर्चंटचा. नंतर काय B. Oh yes, that means you have seen my camel. D C A B D, C A B D. बघा याच्यामध्ये काय, Tenali Raman was once walking along forest path when he was stop by a merchant. Merchant त्याला थांबवलं. मग तो काय म्हणला merchant, I am looking for my camel which has strayed away. Did you see it passing by? म्हणजे जाताना विचारलं कोणी, येस. मग काय, had the camel hurt his leg म्हणजे काय, दुखापत झाली त्याच्या पायाला. आस्क्ड the Raman विचारले. नंतर काय did, oh yes, that means you have seen my camel. Correct आहे. कोणसा आहे का, C A C A B D correct आहे.
बरोबर, but type. Okay, no issues Jay. If you like my session, please do like, share, subscribe our channel. जर सेशन तुम्हाला बघा, एक लाईकचा काय होतं माहिती आहे का? I don't get crores of rupees, बघ एक मोटिवेशन भेटतं. बघा लाईक करायचं काय म्हणतो बघा, लाईक करणे म्हणजे काय, मला कोटी रुपये भेटत नाही लाईक that, but like केल्यामुळे काय होतं की एक मोटिवेशन, मुलांना आपलं सेशन आवडतं म्हणून आपण लाईक लाईक करा म्हणतो बरं का. तुम्ही सर भीक मागतायत, it's not like that. Okay, select the most appropriate option to fill in the blank. Dash it does not rain, we can play badminton. बघा कंडिशनल आहे, जर पाऊस नाही पडला, जर पाऊस नाही पडला तर आपण क्रिकेट खेळू शकतो. Can play खेळू शकतो. Can dance, आपण डान्स करू शकतो. काय येणार आहे जर कंडिशनल आहे? बट बघा, बट म्हणजे किंतु परंतु, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, हा सो म्हणजे म्हणून आणि दो तरी पण नाही. If it rains, if it does not rain we can play badminton. जर का पाऊस नाही पडला तर आपण काय खेळू शकतो? क्रिकेट खेळू शकतो. गेस, बघा गेस म्हणजे काय बघा, guess, select the most appropriate option of the given words. बघा गेस म्हणजे काय? टक लावून पाहणे, एक टक पाहणे, टक लावून पाहणे किंवा एक टक पाहणे, एक टक पाहणे. आता बघा एन्काउंटर म्हणजे काय? गोळ्या घालणे. ऐकलं का? एक्सप्रेस तर तुम्हाला माहिती आहे, स्पीड. स्टेअर म्हणजे काय होतो आणि ऑप्टेन म्हणजे प्राप्त करणे. मग त्यांनी आपल्याला काय सिनोनॉम्स विचारलाय, gaze, why are you gazing at me. Express म्हणजे काय? व्यक्त करणे सुद्धा होतो. एन्काउंटर म्हणजे ठार करणे, ठार मारणे. ऐकलं का? आणि एक्सप्रेस म्हणजे व्यक्त करणे, व्यक्त करणे. आलं का? स्टेअर म्हणजे काय? एकटक पाहणे किंवा एक सारखे पाहणे. ओके. आणि ऑप्टेन म्हणजे प्राप्त करणे, ऑप्टेन म्हणजे काय? प्राप्त करणे. आलं का? मग काय येणार आहे? Stare would be our answer. काय येणार आहे? Stare. So the most appropriate option to fill in the blanks. Question number 7. You will have to wait for dash hour to see the sunset. म्हणजे काय, तुला सनसेट म्हणजे सूर्यास्त पाहण्यासाठी तुला तासभर वाट बघावी लागेल. मग बघा एच आहे पण साऊंड स्लो आहे, लो आहे ना के बराबर. Very good Megha madam, Rahi, Poonam, Saroj, Jay, Ajay.
काय येणार आहे? You will बघा, you will have to wait करावं लागणार आहे. अन आवर काय? An hour. Okay, yes, an hour. तासभर तुला वाट पाहावी लागणार आहे. आता बघा, 4 आवर्स, इथं आर्टिकल्स आला असतं का मला सांगा बरं का? आर्टिकल्स कुठे येईल मला सांगा? 4 आवर्स का अन आवर मध्ये येईल? चलो, there is a doubt for you. काय आहे बघा, अ आणि अन आर्टिकल एक वचनी मोजता येणाऱ्या सामान्य नामासमोर वापरला जातो. आता इथं काय येतं? अन 4 आवर्स राक्षस, 4 तास. बघा, तुम्ही म्हणसाल सर आवर्स, आवर्स येईल का? आवर्स येईल का? फक्त आर ला आर्टिकल येईल? सांगा, कुठे आर्टिकल येईल? Yes, very good. याला आर्टिकल येईल का? याला कुठलंच आर्टिकल येणार नाही, फक्त एक वचनी मोजता येणार आहे अन आवर. येस. पुढचा question number 8, select the most appropriate option to fill in the blanks. It is very hot म्हणतो, खूप गरम होत आहे. प्लीज स्विच, आपण काय म्हणतो? ऑन करा. It's very hot, खूप गरम होत आहे. It's very easy question. बघा, येस, ऑफ. ऑफ म्हणजे काय? बंद करणे. Please switch on the fan. Very good. At शिकवलं exact time, small location. Okay, yes, चालू करा, गरमी होत आहे. अरे, मला पण फॅन चालू करायला विसरलो मी खरंच. It's hot, correct आहे. व्हेरी गुड दिनेश पी, सही जा रहे हो. चला, thank you mister Ganesh. चला, select the correct spelled word. आता बघा, जास्त बघा, ट्युशनची स्पेलिंग बघा, ट्युशनची स्पेलिंग, ट्युशनची स्पेलिंग, ट्युशनची स्पेलिंग बघा. बकेट आहे आफ्टर his. बघा, ट्युशनची स्पेलिंग बघायची आहे. Ambika ma'am, okay, thank you. Yes, Dinesh, good afternoon. Amrapali madam, काय नाही सांगा. ट्युशनची स्पेलिंग बघा, बाकी all is well except spelling of tuition. Okay, काय बघा, ट्युशनची स्पेलिंग काय ते? TUITION. बघा, TUITION, tuition. This is correct spelling. Okay, ट्युशनची spelling बघा ना, tuition, TUITION, TIO TUI, tuition. ही स्पेलिंग येत नाही. ही ट्युशन नाही, ट्युशन नाही, tuition, TUITION. Yes, tuition is the correct spelling. Yes, सही जा रहे हो, सही जा रहे हो, सही, व्हेरी गुड. ठीक आहे, नेक्स्ट बघा, 10 नंबर क्वेश्चन गेला.
आता बघा, select the most appropriate meaning of the given proverb. म्हण आहे. आता बघा, एक हात से ताली नहीं बजती बाबू. बघा, it takes hands to clap. बघा, एक हात से ताली नहीं बजती म्हणजे बघा, it takes two hand to clap. बघा काय येणार आहे? Very good Ajay, very good, सही जा रहे हो आरुष, कीप it up. Megha ji सही जा रहे हो, पूनम मैम आप भी, जय भी, संकेत भी सही. एक हात से ताली नहीं बजती म्हणजे काय आहे? A person cannot fight alone, म्हणजे एकटा माणूस फाईट करू शकत नाही. He need someone to fight. म्हणजे बघा, एका हाताने टाळी नाही वाजत ना, मग म्हणजे काय आहे, तुम्ही करेक्ट आहे. म्हणजे a person cannot fight alone, he need someone to fight. त्याला कोणतरी पाहिजे भांडणं करण्यासाठी. सही सही, ओके. एक हात से ताली नहीं बजती त्याचा अर्थ होता. बघा फास्टन, बघा फास्टन म्हणजे काय येतं मला सांगा. आता बघा, फास्ट म्हणजे जोरात, फास्ट म्हणजे काय? जोरात. आता बघा अँटोनिम्स विचारलाय. आता बघा डिटॅच म्हणजे काय? एक तर कमी करणे किंवा तोडणे. बघा तोडणे किंवा डिटॅच. कमेन्स म्हणजे सुरुवात करणे. ओके, आणि नेक्स्ट बघा सिक्युअर तुम्हाला माहिती आहे, I don't have to tell you, I don't have to tell you what is meaning of secured. आता बघ curve, CURVE curve, CURVE curve. कर्वचा अर्थ कोण सांगणार? क्युअर नाही, कर्व आहे, कर्व याचा अर्थ काय? CURV curve. Detach म्हणजे काय? फास्टनचा विरुद्ध होतं, कमी करणे किंवा तोडणे होतं ना. आता बघा गाडी आपली फास्ट चालली आणि मी दोर तोडलं, काय येतं? डिटॅच. कर्वची मिनिंग कोण सांगेल मला? Who will tell the meaning of curve? Detach, तोडणे, कमी करणे होतं ना. नाही, कर्वचा अर्थ विचारतो तुम्हाला, कर्व येत नाही. Curve meaning, tell me the meaning of. Yes, काय तिरके? हा ओके, हा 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 हा, व्हेरी गुड. हे काय वेरूळ, काय वारुळकर, वा कर क्युअर. ओके, चला टेक नेक्स्ट क्वेश्चन. बघा, मेक your mouth water, तोंडाला पाणी येणे. बघा, yes yes, very good Sanket, very good. Yes, तिरपे, चकणे. बघा हे करते का चकणे, त्याला काय म्हणतात? कर्व.
येस, वक्रता, कर्व म्हणजे ते बघतो कोणीकडे आणि पाहतो कोणीकडे असं म्हणत नाही का ते पाहतं. बघा, मेक your mouth water म्हणजे काय आहे? तोंडाला पाणी येणे. बघा काय आहे, फील हॉट अँड थर्स्टी नाही येत. Feel tempted to eat, have something spicy नाही येत. Get boil on the tongue, okay, तोंडावर नाही येत. काय येणार आहे? बॉईल म्हणजे काय? फोड येणे, नाही येत ना. फील टेम्प्टेड टू ईट म्हणजे काय? खाने को जी ललचाए. काय? खाने को जी ललचाए, यार मी पण खाऊ का असं होतं ना. मेक your mouth water म्हणजे काय? Feel tempted to eat. Yes, अपने मुंह को भी पानी आना, तोंडात सुद्धा पाणी येणे, करेक्ट. ओके, स्पेल्ट बघा, niece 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 niece. Say the correctly spelled word. My niece stays in Ireland. Ireland. My niece, niece spelling बघा. बाकी सब जगह देखो देखो देखो. Very good. राक्षस, आरुष, संकेत, जय, पूनम, मेघा, स्क्रीन, दिनेश, एकदम सही जा रहे हैं सब. Very very good. नीसची स्पेलिंग कुठे आहे? बाकी सब येस, 2 2. Next question. आता बघा, हा जो अँकर असतो याला नांगर म्हणतात. आता बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. One, Jyoti's brother works as a keeper or custodian of museum. आता बघा, कीपर किंवा आता म्हणजे काय, इन्चार्ज आहे. बघा काय, म्युझियमचा इन्चार्ज असतो. आता बघा, आता कंपेअर आणि उशर, उशर म्हणजे काय, एखादा मार्ग दाखवणे वगैरे. आणि क्युरेटर म्हणजे काय होतं बघा, क्युरेटर म्हणजे काय होतं, म्युझियमचा इन्चार्ज. येस, जो the one who is in charge of museum. Okay. आणि उशेर, उशेर म्हणजे काय आहे, कंपेअर. येस, म्हणजे काय होतं, क्युरेटर म्हणजे in charge, in charge of museum. Okay, yes. Take next question. आता बघा, स्पीड वगैरे ओके बाळांनो, समजतं का? जर तुम्हाला सेशन समजत असेल तरच लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला सेशन समजत असेल तरच लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, subscribe. Yes, Ambika ma'am, Aarush, Sanket, Reyansh, speed वगैरे ऑल is वेल. आता बघा, ब्रीथ वन्स लास्ट म्हणजे काय, शेवटचा श्वास घेणे. शेवटचा काय येतं, शेवटचा श्वास घेणे. टू स्लीप, टू रिझाईन झोपणे, जॉब सोडणे, टू क्राय का टू डाय. चला, एकच आमचे बघा, आमचे गणेशजीलाच आमची काळजी आहे. Thank you Ganeshji.
काय स्व राही, स्वर्गवासी होणे, यस, स्वर्गवासी होणे, यस, मरणे, टू डाय. आता बघा, एकदम सोपं आहे बघा, पॅराजंबल आहे. आखर गए सब एग्जाम में है. Parts of the sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. 2 years बघा, रिगोरियस बघा, रिगोरियस म्हणजे का खूप वाईट. He was condemned to die dash theft to jewels imprisonment for the jail. आता बघा, कठीण, अवघड. आता वाक्यात सुरुवात कशाने होणार आहे मला सांगा. इथं बी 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 दिलंय. आता बघा काय करायचं, जेव्हा पॅराजंबल असतो ना, आपण एकदा वाचून घ्यायचं काय वाटतं आपल्याला काय नाही, आणि ऑप्शन नाही जायचं. बघा, he was condemn to, बघा कंडेम म्हणजे काय, त्याला कंडेम बघा दिलंय. आता कंडेम टू 2 इयर्स बघा, 2 इयर्स रिगोरियस बघा म्हणजे काय, त्याला सजा एकदम हार्ड. मग काय येतं, बी नंतर कुठलं येतं, C the theft of jewels नाही येत, the improvement पण येत नाही. बी नंतर ए बघा, 2 years rigorous imprisonment for the sentence D, आणि काय नंतर येतं C, B A D C. Correct आहे, करेक्ट आहे, सब सही जा रहे हो. ओके, म्हणजे आपलं काय आहे, बी ए डी सी म्हणजे काय आहे, 2. बघा थ्राईव्ह, थ्राईव्ह म्हणजे प्रगती होणे, प्रगती होणे, वाढणे, वाढणे. आता बघा अँटोनिम्स ऑफ थ्राईव्ह बघा, डेव्हलप म्हणजे काय, डेव्हलप होणे, प्रोटेक्ट म्हणजे वाचवणे, प्रेज म्हणजे तारीफ करणे, डिक्लाइन म्हणजे कमी होणे. बताओ कौन सा आएगा भाई और बहनों? डेव्हलप म्हणजे विकास होणे. मग काय येणार आहे, थ्राईव्हचा काय होतो, थ्राईव्हचा काय येतो, डिक्लाइन. काय येतो, डिक्लाइन, कमी होणे. येस. आता बघा, आता हा आर्टिकल आहे. Question number 19, select the most appropriate option to fill in the blanks. The king declared his eldest son as dash heir to his throne. Throne म्हणजे काय, सिंहासन, सिंहासन. आता बघा, the king declare his eldest son as dash and, आता बघा हेअर म्हणजे काय, वारस, HEIR आणि HAIR hair म्हणजे काय, केस.
The king declare his eldest son as काय येणार आहे? As an heir. Hair बघा, हेअरचा उच्चार बघा, हे हे हा मला सांगा, हा हेअर अन येतच नाही. काय येतं? अन येतच नाही. काय येतं? हेअर. तो काय त्यांनी the king declare his eldest son as, as बघा, ॲज ऑफ the same. कुठलं आर्टिकल येतं? नाही नाही, as the, as the, as the. जर यांच्याकडे जर आला ॲज ऑफ फिक्स आर्टिकल्स येते, काय येतं मग? The king declare his eldest son as the heir to his हे बघा, हो साऊंड कशाचं आहे? कॉन्सनंटचं आहे ना. मग अन कसं नाही? अन येतच नाही. अन नेवर. काय इथं? हेअर. आणि बघा ओनर, बघा इथं HONOR, हा ओनर बघा, ओनर उच्चार बघा, ओनर, it's my owner. आता last question of the day, last question of the day. आम्ही बनवतो अर्थ. ओके चलेगा, कोई दिक्कत नहीं मेघा जी. हां चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता बघा काय आहे, आता घ्या. He not only gave India the power of steel and hydroelectric energy, but also an institution of the research. He is not only, okay. I realized this while researching on the writing about the life of Jamshedji Tata. A noble purpose gives meaning to the one's life and its benefits of others. Living in a colonized country, he had the dash. आता बघा, जर तुम्ही ऑप्शन बघितलं असेल तर सी सी डी डी काय येतं? D D. मग मला सांगा सी सी बघा, आता सी, आता आपल्याला सी बघू. हा, अ नोबल बघा, a noble purpose gives a meaning to the one's own life and benefits of others. Dash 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 dash. C आलं का? सी हा आलं सी. नंतर बघा, I realize this while researching on the writing about the life of Jamshedji Tata. C नंतर बी, सी नंतर बी, नंतर living in a colonized country he had the vision to advance dash dash D and नंतर काय येतं? Yes B.
Aarush, yes. अशा प्रकारे आपले आजचे 20 क्वेश्चन संपलेले आहे आणि सेशन पण आपलं आता पुढचे 4 दिवस मी इथे नाही आहे, बँगलोरला चाललो आहे फॉर सम पर्सनल वर्क. उद्या नसेल मी, उद्या नाही आहे. Up to I think I will come back on Tuesday. Okay बाळांनो, आज माझं म्हणजे पुढचे 4-5 दिवस सेशन असणार आहे. तर आपण मे बी भेटू आपण मंगळवारी किंवा बुधवारी. ओके, बाकी लेक्चर होतील. वर्षा मॅडम, आपलं वैशाली मॅडमचं लेक्चर होईल, आरती मॅडमचं लेक्चर होईल, माझं लेक्चर नसेल. Okay, so see you guys, bye.